नमस्कार आणि welcome back. आपल्या किचनमध्ये आपण रोज काम करत असताना हळूहळू आपलं किचनही आपल्याला थोडंफार काहीतरी शिकवत असतं. कधी काही चांगल्या सवयी, कधी organization Ideas किंवा अगदी साध्या आणि सोप्या किचनमधल्या टिप्स आपल्याला नव्याने कळतात. तर आजच्या व्हिडिओमध्येही अगदी बेसिक आणि साध्या साध्या टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ज्या रोजच्या आयुष्यामध्ये नक्कीच तुम्हाला उपयोगी ठरतील. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपल्या किचनमध्ये आपण जे दुधाचे पॅकेट्स वापरतो ते पॅकेट्स खूप लांबून ट्रॅव्हल करून आपल्या घरापर्यंत पोहोचलेले असतात आणि त्या ट्रॅव्हलिंगमध्ये त्या दुधाचे जे पॅकेट्स असतात ते कुठेही पडल्या जातात, खाली पडल्या जातात, खराब हात त्याला लागल्या जातात. त्यासाठी ना माझी ही एक पक्की सवय झालेली आहे की जसं मी बाहेरून दुधाची पिशवी आणेल त्याला लगेच मी पाण्याखाली धुवून घेते आणि त्यानंतरच वापरात घेते. जरी मला दुधाची पिशवी सध्या वापरायची नसेल, नंतर वापरायची असेल तरीसुद्धा मी त्याला एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतरच फ्रीजमध्ये ठेवते, जेणेकरून आपला फ्रीजही स्वच्छ राहतो. या अगदी बेसिक गोष्टीकडेही जर आपण लक्ष दिलं ना तर आपल्या किचनमध्ये हायजीन मेंटेन राहील. आपल्या किचनमध्ये आपल्या सगळ्यांकडेच वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या डिझाईन्सचे अशी भांडी आपण घेतो. तर इथे तुम्ही पाहू शकता माझ्याकडे ही जी वाटी आहे यालाही अशा प्रकारे साईडला डिझाईन आहे. पण अशा प्रकारच्या डिझाईनच्या भांड्यांचा जर आपण वापर करत असाल तर ही भांडी घासण्यासाठी थोडासा टाईम जातो, कारण याची जी डिझाईन असते ना याच्या डिझाईनमध्ये थोडाफार मळ अडकला जातो आणि ते काढण्यासाठी काही वेळेस अवघड जातं. तर याच्याऐवजी आपण अशा प्रकारची प्लेन भांडी आपल्या किचनमध्ये वापरू शकतो. यामुळे काय होतं ना, आपल्याला घासण्यासाठी थोडंफार सोपं जातं, म्हणजे डिझाईन नसल्यामुळे पटापट ही भांडी आपल्याला घासल्या जातात आणि जास्त वेळही जात नाही. अशाच प्रकारे आपल्या किचनमध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे चमचेही असतात ज्याला अशी भरपूर छोटे छोटे डिझाईन केलेली असते. तर याच्यामध्येही ना एका टाईमनंतर थोडासा मळ बसला जातो आणि ते घासण्यासाठीही ना काही वेळेस टाईम जातो. म्हणजे काही वेळेस आपल्याला घाईमध्ये भांडी घासायची असतील आणि अशा प्रकारचे जर डिझाईनची काही भांडी असतील तर ते घासण्यासाठी वेळ जातो किंवा काही वेळेस आपण दुर्लक्ष करतो. तर त्याऐवजी आपण अशा प्रकारचे जे प्लेन स्पून्स असतात ना अशा स्पून्सचा आपण वापर करू शकतो. स्पून्सच नाही पण इतर कोणतीही जी भांडी आपल्या किचनमध्ये असतात ती जर आपण कमीत कमी डिझाईनची ठेवली तर आपल्या काम जरा सोपं होऊ शकेल, कारण त्याच्यामध्ये जास्त मळ बसला जाणार नाही आणि भांडी घासण्यासाठी आपल्याला सोपं जाईल आणि लुकवाईजही दिसायला ते चांगले वाटतात.
आपल्या किचनमध्ये जी काचेची किंवा सिरॅमिकची भांडी असतात त्याला आपण जपतोच, पण आपण जे कप्स आपल्या किचनमध्ये ठेवतो त्याला ऑर्गनाईज करताना आपल्याला एका विशिष्ट पद्धतीने ऑर्गनाईज करायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण कप्सला अशा प्रकारे ड्रॉवर्समध्ये ठेवतो तर ते एका पॅटर्नमध्येच आपल्याला ठेवायचं आहे. म्हणजे तुम्ही इथे पाहू शकता की या सगळ्या कप्सचा जो हँडल आहे मी एका बाजूलाच ठेवलेला आहे, कारण घाई गडबडीमध्ये काही वेळेस आपण पटकन ड्रॉवर उघडतो आणि त्यामुळे आपल्या कप्सला थोडासा धक्का लागला जातो आणि त्यामुळे कप्सला चीर जाऊ शकते, ते तुटू शकतात. त्यासाठी जर आपण अशा प्रकारे कप्स ठेवले ना तर त्याला एक आधार मिळतो आणि त्यामुळे कप लवकर एकमेकांना धडकल्या जात नाही, लागल्या जात नाही आणि ते तुटणार नाही. अशा प्रकारचे जे सिरॅमिकचे जार असतात किंवा काही मग्स जे असतात ते थोडेफार ना हेवी असतात. तर याला जर आपण कुठे वरच्या शेल्फवरती ठेवलेलं असतं आणि आपण जर कामामध्ये घाई गडबडीमध्ये वरतून खाली जेव्हा हे सिरॅमिकचे जार्स घेऊ किंवा कोणते मग्स खाली घेऊ तेव्हा काही वेळेस घाई गडबडीमध्ये चुकून ही भांडी खाली जोरात ठेवल्या जाऊ शकतात किंवा हातामधून सटकूही शकतात. त्यासाठी ना त्यापूर्वी आपल्याला अशा प्रकारे एखादा नॅपकिन किंवा किचन टॉवेल अंथरायचा आहे आणि त्याच्यावरतीच ही भांडी ठेवायची आहे. अशा प्रकारे थोडीफार आपण काळजी घेतली तर ही भांडी ॲक्सिडेंटली पडली तरीसुद्धा ते सेफ राहतील आणि ते तुटणार नाही. स्वयंपाक करताना काही वेळेस चुकून आपण जे लायटर वापरतो ते ओलसर जागेवरती ठेवलं जातं, त्यामुळे ते लवकर खराब होण्याची शक्यता असते. तेव्हा दरवेळेस स्वयंपाक करताना अशी एखादी प्लेट तुम्ही ठेवा जेणेकरून लायटर लगेच आपल्याला त्यामध्येच ठेवता येईल आणि लायटर व्यवस्थित राहील. आपल्या स्वयंपाकासाठी जे आपण तेल वापरतो त्या तेलाची बॉटल जर काचेची असेल तर थोडीफार आपल्याला एक्स्ट्रा काळजी घ्यावी लागते, कारण ज्या वेळेस आपण तेल एखाद्या भांड्यामध्ये ओततो त्यानंतर थोडाफार ओघळ त्या बाटलीला येतो. काही वेळेस ओघळ जरी नाही आला तरी स्वयंपाक करताना आपले स्वतःचे हात तेलकट असतात किंवा ओलसर असतात, तर अशा वेळेस लगेचच आपण काचेची बॉटल पुसून घ्यायची आहे. आपल्या किचनमध्ये जर आपण छोटे चमचे किंवा चाकू हे सगळं ठेवण्यासाठी काचेच्या बरणीचा वापर करत असाल ना तर ते ठेवताना आपल्याला ते ओले ठेवायचे नाही आहेत, म्हणजे त्याला आधी पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच काचेच्या बरणीमध्ये ऑर्गनाईज करायचं आहे. जर ओले चमचे आपण या ऑर्गनायझरमध्ये ठेवले तर त्याचे टिपके खाली पडल्या जातात आणि त्यामुळे हे ऑर्गनायझर लवकर खराब होतं. म्हणजे काचेचं असल्यामुळे याच्यामधून इझिली आपल्याला समजतं की हे लगेच खराब व्हायला लागलेलं आहे आणि याची जी खालची बाजू आहे ती जास्त खराब दिसू लागते. त्यामुळे जर अशा प्रकारचे काचेच्या तुम्ही ऑर्गनायझरचा वापर करत असाल तर कोणतीही वस्तू त्याच्यामध्ये ठेवताना त्याला आधी व्यवस्थित पुसून घ्या, स्वच्छ करा आणि नंतर त्याच्यामध्ये ऑर्गनाईज करून ठेवा.
कोणत्याही प्रकारचे मसाले जर आपण वेगवेगळ्या बरण्यांमध्ये स्टोअर करून ठेवत असू तेव्हा त्याला जर आपण लेबल केलं तर ते मसाले आपल्याला घाईच्या वेळेस समजण्यासाठी जरा सोपं जातं. म्हणजे आपल्याला दरवेळेस उघडून चेक करावे लागत नाही की नक्की कोणता मसाला ठेवलेला आहे. तर याला मार्केटमध्ये लेबल मिळतात, तुम्ही तसेही लेबल लावू शकता किंवा आपला जो घरगुती उपाय म्हणजे मी काय करते की जे पावडर किंवा जो मसाला घेतलेला आहे त्या मसाल्याचं जे कवर असतं त्या कवरलाच जे नाव लिहिलेलं असतं त्याला कटिंग करून घेते आणि अशा प्रकारे बरणीला चिटकून घ्यायचं आहे. जी आपली ट्रान्सपरंट टेप असते त्या टेपने या लेबलला आपण चिटकून घ्यायचं आहे आणि तीच चिकटपट्टी पुन्हा बरणीला लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इझिली आपल्याला समजतं की नक्की कोणत्या मसाल्याचं नाव आहे आणि एका साईडला बरणीला असं लावून दिलेलं आहे. आपण जे स्टिकर्स वापरतो त्या स्टिकर्सपेक्षा ही आयडिया जर आम्हाला बरी वाटते, म्हणजे याच्यामध्ये आपले पैसे तर वाचल्या जातातच आणि जर ही चिकटपट्टी खराब झाली तर पुन्हा आपण चिकटपट्टी फक्त चेंज करू शकतो आणि इझिली या बरणीला आपल्याला पुसताही येतं. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि आशा आहे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त रहा, हसत रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.